नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक निकाल दोन हजार चोवीस. आता घरबसल्या तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून कोणत्या ठिकाणी कोणते खासदार निवडून आलेले आहेत किंवा किती वोटिंग झालेले आहेत, तुमच्या मोबाईलच्या माध्यमातून हे कशा पद्धतीने पाहायचे या संदर्भातील पूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. तर तुम्ही इथे पाहू शकता, तुम्हाला इथे प्ले स्टोअरवरती यायचे आहे आणि प्ले स्टोअरवरती आल्यानंतर वोटर हेल्पलाईन हे असे आपल्याला इथे सर्च करायचे आहे. वोटर हेल्पलाईन सर्च केल्याच्यानंतर आपल्यासमोर असे एक ॲप्स येईल, ते आपल्याला इथे इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. इथे आपण इन्स्टॉल केले असल्यामुळे आपल्याला इथे ओपन दाखवत आहे, तर ओपन बटनावरती आपल्याला इथे क्लिक करायचे आहे. हे ॲप्लिकेशन आपल्यासमोर ओपन होत आहे. ओपन झाल्यानंतर असे आपल्यासमोर, त्यानंतर आपल्याला इथे लॉग इन करायचे आहे. तर लॉग इन करण्यासाठी आपल्याला इथे दोन नंबरचा ऑप्शन आहे सेंड ओ टी पीच्या खाली स्किप लॉग इन, स्किप लॉग इनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. स्किप लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथे आपल्याला बरेचसे असे ऑप्शन दिसतील. त्या ठिकाणी आपल्याला सहा नंबरचा ऑप्शन Election result या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. या ठिकाणी ओपन झाल्यानंतर आपल्याला कोणत्या पार्टीचे किती उमेदवार इथे विजयी झालेले आहे, त्यानंतर टोटल उमेदवार इथे किती होते हे आपल्याला संपूर्ण इथे दिसणार आहे. ही संपूर्ण माहिती आपण या ठिकाणी असे स्क्रोल करून पाहू शकता. त्यानंतर मोर बटनावरती क्लिक करून आपल्याला राहिलेले सगळे उमेदवारची लिस्ट म्हणजे आपल्याला इथे वोटिंग दिसणार आहे. त्यानंतर आपल्याला इथे दोन नंबरच्या ऑप्शनवरती यायचे आहे. दोन नंबरच्या ऑप्शनवरती आपल्याला इथे आल्याच्या नंतर या ठिकाणी आपल्याला दाखवेल की आपल्याला कोणत्या राज्यामधून कोणते उमेदवार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, त्यांना किती वोटिंग इथे झालेले आहे. इथे आपण हे प्रत्येक राज्याचे उमेदवार इथे आपण त्यांची नावासहित पाहू शकतो व त्यांचे वोटिंगसुद्धा इथे आपल्याला दिसणार आहे. त्यानंतर हे संपूर्ण वोटिंग आपण पाहिल्यानंतर तीन नंबरच्या ऑप्शनवरती यायचं आहे आपल्याला पार्टी वाईज, म्हणजे या ठिकाणी आपण कोणत्या पार्टीचे कोणते उमेदवार कशा प्रकारे निवडून आलेले आहेत व टोटल किती उमेदवार आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी असे पाहू शकता. त्यानंतर इथे तुम्ही सिलेक्ट क्रायटेरियावरती क्लिक करू शकता आणि इथे तुम्हाला तुमचे कोणते राज्य आहे ते कोणत्या राज्याचा तुम्हाला इथे निकाल पाहायचा आहे ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. तर तुमचं जे काही राज्य असेल ते आपल्याला इथे सिलेक्ट करायचे आहे आणि त्यानंतर सिलेक्ट कॉन्स्टिट्युन्सी, त्यानंतर खाली सिलेक्ट कॉन्स्टिट्युन्सी म्हणजे तुमचा मतदारसंघ कोणता आहे ते सुद्धा तुम्ही मतदारसंघ इथे सिलेक्ट करू शकता. तुमचा जो काही मतदारसंघ असेल तो मतदारसंघ इथे तुम्ही टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट बटनावरती क्लिक करायचे आहे. सबमिटवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमचे पार्टीचे नाव दाखवेल, कोण इथे निवडून आलेले आहे हे सुद्धा इथे तुम्हाला दिसणार आहे. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आपल्या मित्रांना जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.